श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे कार्तिक महिन्यातील कार्तिकीएकादशी आणि यालाच देवउठणी एकादशी असं देखील म्हटलं जातं. तर या कार्तिकी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज भगवान श्री हरी विष्णू हे योगनिद्रेतनं जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते आणि कार्तिकी एकादशीपासूनच तुळशी विवाहाचा प्रारंभ जो आहे तर तो होत असतो. आज अनेक ठिकाणी तुळशी विवाह केला जातो. तर संध्याकाळी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. भगवान श्री हरी विष्णूंची अखंड कृपा आपल्यावरती होईल आणि शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. बघा, कार्तिक महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये केलेले दान आणि स्नान याचं जे फळ आहे तर ते आपल्याला अनन्य मिळत असतं. याला पुण्यदायक महिना म्हणजेच पुण्य प्रदान करणारा महिना असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आज कार्तिकी एकादशीला तुम्ही आज सकाळी संध्याकाळी दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला काहीतरी दान हे नक्कीच करायचं आहे. गोर गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, निवारदान करू शकता. केळी जे असतात म्हणजेच पिवळ्या कलरच्या केळी असतात ज्या भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असतात, तर ह्या केळींचं दान देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दीपदान करा, म्हणजेच दिव्यांचं दान जे आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. मग हे दीपदान तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली करा किंवा मंदिरांमध्ये सुद्धा तुम्ही दीपदान जे आहे तर ते करू शकता. याचं सुद्धा फळ हे आपल्याला आज मिळत असतं. आज सकाळी संध्याकाळी जमेल त्या वेळेमध्ये घरामध्ये काही विशिष्ट सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. यामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते आज घरामध्ये करा. कारण बघा, देवी लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते. एक वेळेस आपण देवी लक्ष्मीची सेवा कमी केली तरी चालते, पण श्रीहरी विष्णूंची सेवा कमी होता कामा नये. त्यामुळे आज होईल तितकी श्रीहरी विष्णूंची सेवा करा, कारण आज हा खूप मोठा दिवस आहे. या दिवशी केलेल्या सेवेचं आणि उपायाचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर तुम्हाला हे जे काही प्रभावी उपाय आहे तर ते देखील करायचे असतात. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही. सतत तो कुठे ना कुठे अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख आणि संकटे यामध्ये तो खर्च होऊन जात असतो. घरामध्ये सतत आपल्याला दारिद्र्य जे आहे तर ते जाणवत असतं. केलेल्या कामामध्ये सतत अपयश जे आहे तर ते आपल्याला येत असतं. गरिबी ही जी आहे तर ती संपतच नाही. आणि आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना, की काय होतं त्यांच्यामुळे आपली प्रगती कुठेतरी थांबून जाते. कारण त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना लागते आणि घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद जे आहे तर ते तयार होत असतात. आणि त्यामुळे शत्रूंचा जो त्रास आहे तर तो कमी व्हावा, जीवनातील दारिद्र्य संपावं, गरिबी नष्ट व्हावी यासाठी ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती हे उपाय केले जातात. आज कार्तिकीएकादशी आहे, त्यामुळे पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा आहे तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्त्रपटीमध्ये जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. आणि आज विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. कारण आज घराघरामध्ये, प्रत्येक मंदिरांमध्ये, मठांमध्ये आज श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते. विष्णू सहस्रनाम, त्यांचं भजन कीर्तन जे आहे तर ते केलं जातं आणि त्यामुळे पृथ्वी तलावरील ऊर्जा ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते. आणि ह्या ऊर्जेमध्ये केलेली सेवा आणि केलेले उपाय याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर आज आपल्याला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी तर प्रदोष काळामध्ये, ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात, म्हणजेच 5 ते 7चा कालावधी असतो, ज्याला आपण गोधुली बेला म्हणजेच दिवस आणि रात्र ज्या वेळेमध्ये एकत्र येत असतो, ज्याला गोधुली बेला प्रदोष काळ म्हटलं जातं, या कालावधीमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. बघा, अर्थात कष्टाला पर्याय नसतो, कष्ट हे करणं तितकंच महत्त्वाचं असतं, पण कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय आणि सेवा करत असतो. मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊ न देता आणि मनामध्ये कुठेही कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार येऊ न देता तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. काय होतं पती पत्नीमध्ये ज्या वेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्या पवित्र तिथींवरती खूप भांडण कटकट घरामध्ये होत असते. घरामध्ये एक नकारात्मक जे वातावरण आहे तर ते तयार होतं. घरातील जी करती स्त्री म्हणजेच करती लक्ष्मी जी असते तर तिच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतात, काम करण्याचा घरामध्ये कंटाळा येतो. त्याचबरोबर कोणतंही काम करण्याची इच्छा मनामध्ये तयार होत नाही. अशा ज्या काही समस्या आपल्या जीवनात असतात ह्या का होतात? कारण घरामध्ये कुठेतरी वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष किंवा नजरदोष किंवा काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती झालेला असतो. आणि हे सर्व जे काही वाईट प्रभाव आहे तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला हे जे प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता हा उपाय कसा करायचा याची माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. यासाठी संध्याकाळी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होते. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करतो. दिवा घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होते आणि नकारात्मकताही नष्ट होत असते. दिवा हा आपल्यामधील आणि परमेश्वरामधील एक माध्यम असतो, आपल्या मनातील भाव परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं. त्यासाठीच संध्याकाळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला एक छान अशी प्लेट घ्यायची आहे, कोणतीही घेऊ शकता. त्यानंतर त्या प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य, 7 प्रकारची धान्य ठेवायचे आहे. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, जे काही डाळी वगैरे आपल्याकडे असेल अशा 7 प्रकारची धान्य तुम्हाला थोडी थोडी घ्यायची आहेत आणि 7 प्रकारचे धान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. त्यानंतर एक छान दिवा घ्या, कोणताही घेऊ शकता, मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे एखादा स्टीलचा, पितळेचा कोणताही दिवा असेल तर तो तुम्ही घेतला तरी चालेल. फक्त दिवा थोडासा मोठ्याशा आकाराचा असावा हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये 4 ज्या वाती असतात तर त्या घालायच्या आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती तुम्हाला घालायच्या आहेत आणि एक फुलवात तयार करायची आहे. ही फुलवात तुम्हाला त्या दिव्याच्या मधोमध ठेवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर गाईचं तूप घाला, गाईचं तूप नसेल तर मोहरीचं तेल घाला, मोहरीचं तेल नसेल तर जे तुमच्याकडे पूजेसाठी तुम्ही तेल वापरतात ते घातलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला हे दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दिव्याला चारी दिशाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं. एखादं फूल असेल तर फूल अर्पण करायचं. सर्वात प्रथम हा जो दिवा आहे तर तो उचलून आपल्या संपूर्ण घरातनं आपल्याला फिरवायचा आहे. आपलं हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातून फिरवत असताना आपल्याला जय माता लक्ष्मी किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती यायचं, बरोबर मध्यभागी हा दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करून देवी लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि नंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिवा जो आहे तर तो उचलून घ्यायचा. दिव्यातील वाती शिल्लक असेल तर निर्माल्यात टाकायच्या. खाली जे धान्य ठेवलेलं होतं तर ते तुम्हाला पशुपक्ष्यांना खाण्यासाठी घालायचं आहे. असा हा प्रभावी उपाय करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.